तर मित्रांनो, राईट हँड साईडला जे आहे ते गणपतीचं रेडी फोर्ट म्हणजे गणपती मंदिर जे आहे रेडीचं ते राईट साईडला आहे. त्यानंतर हे समोर दिसतंय ते देवी माऊलीचं मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे माऊलीचं मंदिर. अगदी रेडीचा जो गणपती आहे त्याच्या जस्ट अगोदरच आहे, म्हणजे पाच ते दहा मिनिटावर गणपतीचं मंदिर आहे. हेही संपूर्ण मंदिर तुम्हाला दाखवतो आहे. हे बघा, अतिशय सुंदर मंदिर आहे. हे बघा, सुंदर दीपमाळ आहे. त्याच्यानंतर हा संपूर्ण मंदिराचा गाभारा सभागृह आहे आणि मेन दरवाजाचं काम पण इतकं सुंदर आहे. हे बघा, श्रीदेवी mauli मंदीर, थोडा काळोख पडत आला आहे. श्रीदेवी mauli मंदीर आणि हा संपूर्ण परिसर आहे देवस्थानाचा. अतिशय भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. हा संपूर्ण दाखवायचा प्रयत्न करतोय मी. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे. माहितीही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. जर कोणी ग्रामस्थ असतील किंवा इथले पुजारी तर मी त्यांच्याकडनंही माहिती घेतो. हे बघा, अतिशय सुंदर मंदिर बांधलं आहे. संपूर्ण मंदिर आहे. हा असलेला परिसर आहे साईडचा. हे बघा, किती सुंदर नक्षीकाम वगैरे केलेलं आहे. मूर्त्या वगैरे त्याच्यात बसवलेल्या आहेत. खूप सुंदर मंदिर आहे. म्हणजे रेडीच्या गणपतीला आला तर जस्ट अगोदरच आहे. अशी दोन तीन जी देवस्थान आहे ती चुकवू नका. आलात तर नक्की बघा. ही बॅक साईड आहे मंदिराची. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे. हा संपूर्ण परिसर आहे मंदिराचा. हे बघा, हे बघा, आतमधला परिसर आहे देवीचा. हे बघा, असं सुंदर असं मंदिराचा गाभारा आहे श्रीदेवी mauli. तोही दाखवायचा प्रयत्न करतोय. ही पालखी आहे. त्याच्यानंतर असलेलं हे माऊलीचं देवस्थान आहे. हे बघा, नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज रेडी इथे आलो आहे आणि श्रीदेवी माऊलीचं मंदिर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि नवसाला पावणारी असं तिची जागृती आहे. आणि redicha जो गणपती आहे त्याच्या अगदी जवळ असलेलं हे देवस्थान आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, तो पण दाखवायचा प्रयत्न करतोय मी. जर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. redicha ganpati अतिशय सुंदर असं रेडीचा रेडीमध्ये असलेला गणपती आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे, तिथे दर्शनाला आलो आहे आता. नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज रेडीला आलो आहे आणि हे जे माझ्या बॅकसाईडला दिसतंय ते redicha ganpati. अतिशय मनोरंजक अशी याची कथा आहे आणि इतिहास आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. जर होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. चल, गणपती मंदिर आहे, अतिशय सुंदर असं.
कुटुंबाचं कल्याण करून रक्षण करून त्यांच्या काय मनोकामना आहे त्या पूर्ण करून बरं. टाळ वाजून त्यांना दर्शन करून. मंडळी भेटी आहे त्यामुळे पूर्ण करून गोड केलाय मान्य केलेल्या त्यांच्या काय मनोकामना आहे त्या पूर्ण करून त्यांचं आरोग्य आयुष्य व्यवस्थित सांभाळून कुटुंबाचं कल्याण करून रक्षण करून त्यांच्या काय मनोकामना आहे त्या पूर्ण करून बरं का.
केळी कशी? हा, केळी कशी? तीस रुपयाची पाच देऊ काय?
तर मित्रांनो, जर समजा रेडीच्या गणपतीला आलात तर इथे बघा श्री स्वामी समर्थांचा मठसुद्धा केलेला आहे, बांधलेला आहे. तर इथेही तुम्ही दर्शनाला येऊ शकता. अतिशय सुंदर छोटासा आहे पण छान मठ आहे. म्हणजे ध्यानसाधना तुम्ही इथे आल्यावर सुद्धा करू शकताय. स्वामींचे भरपूर फोटोज लावलेले आहेत.
केळी कशी?
तर मित्रांनो, जर समजा रेडीच्या गणपतीला आलात तर इथे बघा श्री स्वामी समर्थांचा मठसुद्धा केलेला आहे, बांधलेला आहे. तर इथेही तुम्ही दर्शनाला येऊ शकता. अतिशय सुंदर छोटासा आहे पण छान मठ आहे. म्हणजे ध्यानसाधना तुम्ही इथे आल्यावर सुद्धा करू शकताय. स्वामींचे भरपूर फोटोज लावलेले आहेत.